नमस्कार मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये रेशन कार्ड धारकांसाठी एक मोठी व धक्कादायक बातमी देणार आहोत. आता तुम्हाला रेशन कार्ड धान्य मिळवण्यासाठी रेशन कार्डची गरज लागणार नाही. आताची मोठी बातमी रेशन कार्ड संबंधित एक नवीन बातमी समोर आलेली आहे, त्याबद्दलची आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओला सुरू करूया. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवर सेट करा, जेणेकरून आपले व्हिडिओ जेव्हा चॅनलवर येतील तेव्हा सगळ्यात पहिला नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता तुम्हाला रेशन घेण्यासाठी सोबत रेशन कार्डची गरज नाही. आता विना रेशन कार्ड देखील तुम्ही रेशन धान्याचा लाभ घेऊ शकता. तर याबद्दल आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. सार्वजनिक वितरण प्रणालीद्वारे म्हणजेच पी डी एस द्वारे देशातील ऐंशी कोटीहून अधिक लाभार्थ्यांना मोफत राशन धान्य पुरवले जाते. त्याचबरोबर या एका नवीन योजनेअंतर्गत दोन हजार एकोणतीस पर्यंत प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना अंतर्गत पाच किलो मोफत अन्नधान्य दिले जाणार आहे. आता या रेशन कार्ड संबंधित एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पारंपरिक रेशन कार्ड प्रणालीमध्ये अनेक अडचणी व त्रुटी असल्याने सरकारने डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून या प्रणालीमध्ये आधुनिकीकरण करण्याचे पाऊल उचलले आहे. या अंतर्गत सरकारने एक नवीन ॲप सुरू केलं आहे. या ॲपच्या मदतीने नागरिकांना रेशन कार्ड संबंधित अनेक सुविधा मिळतात. त्याचबरोबर आता या ॲपमुळे नागरिकांना त्यांचे रेशन कार्ड सोबत बाळगण्याची गरज नाही. तुम्ही या ॲपद्वारे रेशनचा लाभ घेऊ शकता. या ॲपचे नाव mera ration two point O आहे. तर चला पाहूया या ॲपचे वैशिष्ट्ये काय आहेत, तुम्ही या ॲपच्या मदतीने कोणकोणते काम करून घेऊ शकता आणि या ॲपचे फायदे काय आहेत. तर बघा, मेरा रेशन हे ॲप नॅशनल इन्फॉर्मेटिक सेंटर म्हणजेच एन I C ने विकसित केले आहे, ज्याचा उद्देश नागरिकांना त्यांच्या रेशन कार्डशी संबंधित सेवा डिजिटल माध्यमातून उपलब्ध करून देणे हा आहे. या ॲपद्वारे वापरकर्त्यांना त्यांचे रेशन कार्डची माहिती तपासून घेऊ शकतात. त्याचबरोबर रेशन कार्ड संबंधित बरेच कामे लाभार्थी या ॲपद्वारे करून घेऊ शकतात. त्याबरोबरच तुम्ही तुमच्या जवळील रेशन दुकानाचे लोकेशन जाणून घेऊ शकता आणि तुम्हाला रेशन मिळणार आहे याबद्दलची देखील माहिती मिळवू शकता. तर चला आता या ॲपचे मुख्य उद्देश काय आहेत ते पाहूया. नंबर एक, डिजिटल रेशन कार्ड. या ॲपद्वारे रेशन कार्डची डिजिटल प्रतिमा डाउनलोड करू शकता. त्यामुळे रेशन कार्ड धारकांना त्यांचे रेशन कार्ड सोबत बाळगण्याची गरज नाही. थेट डिजिटल कार्ड अधिकृत ओळखपत्र म्हणून धान्य दिले जाईल आणि रेशन दुकानामध्ये देखील डिजिटल कार्ड वापरता येईल. नंबर दोन, या ॲपद्वारे तुम्ही तुमच्या जवळील रासभाव दुकानाचे स्थान म्हणजेच ॲड्रेस शोधू शकता. त्यामुळे रेशन मिळवणे अगदी सुलभ होते. नंबर तीन, mera ration two point O या ॲपद्वारे तुम्ही तुमच्या रेशन कार्डवर तुम्हाला किती राशन धान्य मिळते याची माहिती घेऊ शकता. यामध्ये तुम्हाला मिळणाऱ्या धान्याचे प्रमाण आणि इतर आवश्यक वस्तूचा समावेश असतो. त्यामुळे तुम्हाला किती राशन भेटणार आहे याची तुम्हाला माहिती होते आणि तुम्हाला किती राशन मिळणार हे तुम्हाला आधीपासूनच माहीत असल्यामुळे दुकानदार तुमच्यासोबत फसवेगिरी करणार नाही आणि तुम्हाला पूर्ण राशन मिळू शकतं. नंबर चार, ट्रान्झॅक्शन हिस्ट्री म्हणजेच तुम्ही या ॲपद्वारे धान्याची हिस्ट्री देखील पाहू शकता, ज्यामुळे तुम्हाला आतापर्यंत किती रेशन भेटलं आहे तुम्ही याची नोंद ठेवू शकता. Mera ration two point O app हे One nation one ration card योजनेचा एक भाग आहे. त्याचा उद्देश देशभरातील नागरिकांना, विशेषतः स्थलांतरित कामगारांना कोणत्याही राज्यात ration मिळण्याची सुविधा प्रदान करणे आहे. या योजनेमुळे लाभार्थी त्यांच्या मूळ राज्याच्या बाहेर देखील ration धान्याचा लाभ मिळवू शकतात. तर चला आता आपण पाहूया हे ॲप तुम्ही कशा प्रकारे डाउनलोड करू शकता. Mera ration two point O हे ॲप तुमच्या गुगल प्ले स्टोअरवर सुद्धा उपलब्ध आहे किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा याची लिंक आहे, तिथून सुद्धा तुम्ही हे ॲप डाउनलोड करू शकता. आणि एक सर्वात महत्त्वाची गोष्ट, ह्या ॲपवर रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुमच्या रेशन कार्डशी तुमचं आधार लिंक असणं अत्यंत गरजेचं आहे. जर आधार लिंक नसेल तर तुमचं या ॲपवर रजिस्ट्रेशन होणार नाही. आणि रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला आधार लिंक कुठे करायचं आहे तर ते बघा, तुमच्या जवळील ration दुकानात जाऊन तुम्ही तुमचं आधार लिंक करून घेऊ शकता. आणि आधार लिंक झाल्यानंतरच तुम्ही या ॲपवर रजिस्ट्रेशन करू शकता. आणि या ॲपवर रजिस्ट्रेशन करणं अत्यंत सोपं आहे. तरी देखील तुम्हाला समजत नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, याच्यावर मी एक स्पेशल व्हिडिओ नक्की बनवेन. व्हिडिओतील माहिती महत्त्वाची वाटली असेल तरच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.